वाई मतदारसंघाचे आमदार मकरंद आबा पाटील यांना आज झालेल्या नागपूर या ठिकाणी मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले आहे. तर आबांना मंत्रिपद मिळाले याचा विज- याचा आनंदोत्सव आज खंडाळा नगरपंचायतीचे पदाधिकारी व उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक यांच्या वतीने साखर वाटप करून साजरा करण्यात आला. आपण आज त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आबांना मंत्रिपद मिळालं, बऱ्याच वर्षानंतर ही संधी वाई मतदारसंघाला मिळाली.
गेल्या पंचवीस वर्षानंतरच वाई खंडाळा महाबळेश्वरचे विद्यमान आमदार चौथ्यांदा चौकार मारून विजयी झालेले आमदार माननीय मकरंद आबांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मिळालेली आहे.
ओ पाटील, हे मागे या. ओ इकडे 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 म्हणजे अजित येतात.
ही खऱ्या अर्थाने वाई खंडाळा महाबळेश्वरच्या या जनतेचा हा खूप मोठा सन्मान आहे. आबांना दिलेल्या संधीचा आबा सोनं करतील. पंचवीस वर्षानंतर या मतदारसंघाला हा योग लाभलेला आहे. तसेच वाई खंडाळा मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणून आबांनी खूप या मतदारसंघासाठी कामं केलेली आहेत आणि त्याच कामाची पोचपावती म्हणून या राज्याचे नेते आदरणीय अजितदादांनी मकरंद आबांना ही खूप मोठी संधी दिलेली आहे. या संधीचं आबा निश्चितपणानं सोनं करतील याबद्दल खंडाळावासियांच्या मनात कोणत्याबद्दलच कोणतीच शंका नाही आहे.
आबांकडून प्रामुख्याने तुम्हाला काय अपेक्षा आहेत? आता मंत्री तर झालेत, त्यांच्या स्वरूपात आतापर्यंत भरपूर निधी मिळालेला आहे, आता मंत्री झाल्यानंतर अजून मिळणार आहे वाढीव निधी. प्रमुख तुमच्या काय मागण्या असतील की काय कोणत्या प्रश्नावर तुम्ही आता फोकस करणार आहे?
आबांनी आतापर्यंत विजयी चौकार मारलाय आणि साठ हजाराचं जे लीड भेटलेलं आहे तीच त्यांच्या कामाची मोठी पोचपावती पहिल्यांदा इथं आहे. ज्या ज्या मागण्या शेतकऱ्यांच्या त्याचप्रमाणे बाजारपेठेच्या गावांच्या आहेत त्या निश्चितपणे आबा पूर्ण करतील असा विश्वास सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. आबांनी जी जी आपल्याला जाहीरनाम्यात आश्वासनं दिलेली आहेत ती शंभर टक्के आबा पूर्ण करतीलच हा विश्वास सगळ्यांचा आमच्याकडून आमच्याकडे आहेच. आबांनी आतापर्यंत सर्व पाणी प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, लाईटचे प्रश्न, समाज मंदिरं हे सगळी कामं आम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. खंडाळा भागात तर प्रामुख्यानं सर्व कामं आमची त्यांनी केलेली आहेत आणि इथून पुढेही आबा नामदार मंत्री महोदय या नात्यानं शंभर टक्के कामं पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे.
मकरंद आबांना मंत्रीपद द्या ही अं, सर्वच नगरसेवकांची, राष्ट्रवादीचे जे खंडाळ्याचे सर्व नगरसेवक आहेत त्यांची भावना होती. तुम्ही जी काय मागणी केली होती ती आज पूर्णत्वास आली. काय सांगाल, आबांकडून काय अपेक्षा आहेत आता?
आमचे सर्वांचे नेते वाई खंडाळा महाबळेश्वरचे जननायक आमदार हे चौथ्यांदा विजयी झालेले आहेत आणि तसेच अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्यांना आबांना एक मंत्रिमंडळात संधी मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
आबा मंत्री झाल्यानंतर काय भावना आहेत तुमच्या?
वाई महाबळेश्वर खंडाळा मतदारसंघाचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील हे चौथ्यांदा विजयी झाल्यानंतर आणि त्यांच्या गळ्यात मंत्री अ, मदन आप्पानंतर ती मंत्रिपदाची पणाची माळ पडली आणि त्यातून त्यां इथून पुढे होणारा विकास हे संपूर्ण तालुका आणि मतदारसंघाला लाभदायक ठरेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
रोजगार, शेती, त्याचप्रमाणे गावातील बाजारपेठ, पाणी अशा सर्व समस्यांवर आता आबांच्याद्वारे उपाययोजना करण्यात येतील असा ठाम विश्वास खंडाळ्याचे पदाधिकारी व नगरसेवकांच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. कॅमेरामन दशरथसह मी मोहित देवधर, Khandala Breaking News.